सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा काही दिवसांपूर्वी झाली. 2 डिसेंबर 2025 रोजी ही निवडणूक होऊ घातलेली आहे. सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीने ही निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचे ठरवलेले आहे. दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर फॉर्म भरण्याची मुदत आहे. आज 7 तारीख म्हणजे 3 दिवसांवर केवळ फॉर्म भरण्याची आता वेळ आलेली आहे. उद्या दिनांक 8 नोव्हेंबर सिन्नर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित असलेल्या लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक कार्यकर्त्यांची आम्ही सर्वांनी एक बैठक बोलवलेली आहे. सिन्नर शहर लक्ष्मीनारायण लॉन्स संध्याकाळी 4 वाजता दिनांक 8 नोव्हेंबर. मी सिन्नर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की ज्यांना ज्यांना सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुका लढवायच्या आहेत आणि ज्यांना ज्यांना सिन्नर शहराचं नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायची आहे त्या सर्वांनी उद्या संध्याकाळी 4 वाजता लक्ष्मीनारायण लॉन्सला आपली उपस्थिती नोंदवावी. आमचे शहर प्रमुख सज्जन सांगळे हे त्या ठिकाणी आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा फॉर्म देतील. तो फॉर्म तुम्हा सर्वांना भरून द्यायचा आहे. उद्याचे उद्या उमेदवाऱ्या फायनल होणार नाही. तुमच्या सर्व उमेदवाऱ्या, तुमचे भरलेले अर्ज हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवले जातील आणि त्यानंतर वरिष्ठ जो निर्णय घेतील तो अंमलात आणला जाईल. पुन्हा एकदा सिन्नर शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनम्र आवाहन करू इच्छितो की ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांनी लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये उद्या संध्याकाळी 4 वाजता आपली उपस्थिती नोंदवावी. धन्यवाद. जय हिंद.
सिन्नर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तमाम सिन्नर शहरातील इच्छुक उमेदवार या सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की भारतीय जनता पार्टीनं सिन्नर नगरपालिकेची निवडणूक ही स्वबळावरती लढवण्याचं निश्चित केलेलं आहे. सर्व 15 प्रभागामध्ये 30 उमेदवार आणि 31वा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हे भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढवणार आहे. त्यामुळं जे जे इच्छुक उमेदवार असतील, कारण शेवटी निवडणुकीमध्ये इलेक्शनमध्ये निवडून येणारा कॅन्डिडेट हा आम्हाला शोधायचा आहे आणि याच्याकडे मेरिट आहे. मेरिटचा कॅन्डिडेट जो सिन्नर नगरपालिकेमध्ये मेरिटवरती निवडून येईल, याच्यामध्ये सर्वच समीकरणं आम्ही बघणार आहोत. परंतु या ठिकाणी आम्हाला असं आव्हान करायचं आहे की असं कोणी म्हणायला नको की मला भारतीय जनता पार्टीनं कोण बोलवलंच नाही, माझी इच्छा होती भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढवायची. म्हणून उद्या आम्ही लक्ष्मीनारायण लॉन्स येथे 4 वाजता सर्व जे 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 इच्छुक उमेदवार असतील त्या सर्वांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागणीचा अर्ज भरून देण्यासाठी 4 वाजता यावे असे मी जाहीर आव्हान आपणा सर्वांना करीत आहे.
आज आपल्याला आनंद होत आहे की आज आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीची आपल्याला निवडणूक लढण्याची संधी आलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी आज आपल्या सिन्नरकरांनी याची नोंद घ्यावी आणि ज्यांना ज्यांना उभं राहायचं असेल इच्छुक उमेदवारांसाठी आम्ही त्यांचं मुलाखत घेतली जाईल आणि इच्छुक उमेदवारांसाठी आम्ही त्यांना तिकीट देण्याचं नियोजन करणार आहोत. तरी सर्वात जास्तीत जास्त महिलांनी आणि लेडीज पुरुषांनी लक्ष्मीनारायण लॉन्स येथे 4 वाजता हजर राहावे ही विनंती.
भारतीय जनता पार्टी सिन्नर, आदरणीय उदयभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे आदरणीय गुरुवर्य भाऊसाहेब शिंदे दादा, त्याचप्रमाणे आदरणीय कोटुरकर ताई, शहर अध्यक्ष सजनदादा सांगळे यांच्या सगळ्यांच्या निर्णयानुसार उद्या लक्ष्मीनारायण लॉन्स येथे दुपारी 4 वाजता भारतीय जनता पार्टीकडून नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळ्या उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी इच्छुक उमेदवारांना पार्टीकडून जाहीर आवाहन करण्यात आलेले आहे. याची सगळ्यांनी कृपया नोंद घ्यावी. धन्यवाद.
तर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सर्व सिन्नरकरांना आवाहन करू इच्छितो आहे की जे इच्छुक उमेदवार आहे नगरसेवक आणि नगर अध्यक्षासाठी, त्यांनी लक्ष्मीनारायण येथे 4 वाजता उपस्थिती दाखवून प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि बाजीराव भागवत साहेब आणि जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीत उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वात सर्व उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने इच्छुक उमेदवार यावे ही विनंती.
सन्माननीय उदयभाऊ सांगळे, आमचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेबजी शिंदे, ज्येष्ठ नेत्या सविताताई कुटुरकर, या शहराचे अध्यक्ष सजनभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असले सर्वच महिलागण, महिला शहर अध्यक्षा वाघताई, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या याच्यामध्ये आमची छोटीशी ही मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये असं ठरलं, उद्या 8 तारीख, ह्या 8 तारखेला सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे प्रभारी बाजीराव भागवत हे या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती तसेच इच्छुकांशी ते संवाद साधणार आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहावे, कारण या ठिकाणी ही निवडणूक अटीतटीची आहे. अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आपले नेतेगण सर्वजण या ठिकाणी कंबर कसून आहेत. आम्ही उमेदवार, मी नगराध्यक्षपदाचा संभाव्य उमेदवार आहे. आम्ही या ठिकाणी उमेदवार सगळं या ठिकाणी तन मन धनाने या निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि ही निवडणूक जिंकायचीच असा आम्ही या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आम नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मानणाऱ्या सर्वांनी उपस्थित राहावं ही मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.